उपसभापती विठ्ठलराव मनगिरे, पुणे जिल्हा दूध संघाचे संचालक अरुण शेठ चांभारे, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असले आदरणीय विजय शिंदे, जयसिंगराव भोगाडे, अनुरागी सॉरी विनोद टोपे, संदीप सोमवंशी, कमलताई कड, भरत कड, रणजित गाडे, त्याचबरोबर अशोकदादा राक्षे, माणिकशेठ गोरे, महेंद्र गोरे, माजी सचिव आदरणीय सतीश चांभारे, आत्ताचे सचिव धंद्रे, सहसचिव बारणे, त्यांचे सर्व सहकारी आणि ते मनीषाताई पवळे, कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, समोर उपस्थित सर्व मान्यवर, बंधू भगिनी, व्यापारी, शेतकरी, आडते, हमाल, सर्व मान्यवर आणि पत्रकार मित्र, अनेक वर्षे या ठिकाणी संध्याकाळचा बाजार भरायचा.
हॅलो, बोल. हम्म. कौन सा क्या? ठीक है, परसों परसों मिलेगा. हम्म. ठीक.
दुर्दैवाने या ठिकाणी काही अनिष्ट प्रथा पडल्या. शेतकरी माल घेऊन यायचे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांच्या भाजीपाल्याच्या जुड्या होत्या, त्या 10-10 जुड्या त्या ठिकाणी करता कापला जायचा, पेमेंट वेळेवर मिळायचं नाही आणि त्यामुळं शेतकरी या ठिकाणी बाजारात यायला कमी झाले. काही दिवस हे मार्केट पिंपळगावमध्ये चाललं, काही कालखंडामध्ये आपल्याकडं शिरूर मार्केट कमिटीनं जगताप पिंपळा चालू केलं, तिथं झालं. त्याच्यानंतर देवदत्त निकमनं मंचरला गेलं, त्या ठिकाणी लोक जायला लागले, नारायणगावला जायला लागले, लाईक काही लोक पुण्याला जायला लागले आणि वडगावच्या परिसरामध्ये काही बाजार ऐवजी त्या ठिकाणी आजही भरतो, त्या ठिकाणी लोक जायला लागले. जो व्यापारी रोख पैसे देईल त्याला माल देण्याच्या संदर्भातला लोक निर्णय घ्यायला लागले. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जी मार्केट कमिटी हक्काची आहे, तिथे आपल्याला न्याय मिळतो, त्या ठिकाणी आपण माल नेला नाही आणि बाहेरच्या व्यापाऱ्याला दिला तर अनेक शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांनी त्या गंडा घातलेला आपण पाहिलं. शेतावरच्या बांधावर लोक माल उचलायचे, सुरुवातीला काही काळ रोख द्यायचे, एकदा विश्वास संपादन केला की कधीतरी त्या शेतकऱ्याला टोपी टाकायचे. बाहेर मंचरला तुम्ही गेला तर तुमचं तिथं काही चालायचं नाही, पुण्याच्या मार्केटमध्ये गेला तर तुमचं तिथं काही चालायचं नाही.
आणि शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन बघितलं, एक तर आपल्याला माहिती आहे की ट्रॅफिक एवढं प्रचंड आहे, पुण्याला जायचं असेल, पिंपरी चिंचवडला जायचं असेल, बाहेर जायचं असेल तर ट्रॅफिकने नको नको व्हायचं, माल वेळेत पोचायचा नाही आणि माल सुकला की त्याला बाजारभाव मिळायचा नाही. आता सोय चांगली झाली, दुपारचं मार्केट झालं, सकाळी माल काढला, दुपारच्या मार्केटला आणतो, तो दुपारपासून सुरुवात केली, संध्याकाळच्या मार्केटला आणता येतो. 2 टाईम या ठिकाणी माल आपल्याला आणता यायला लागला. पहाटेचं मला वाटतं पहाटेचं चालू आहे, तर दिवसामध्ये 3 वेळा हे मार्केट आता खऱ्या अर्थानं भरणार आहे. शेतकऱ्यांची सोय होणार आहे, व्यापाऱ्यांची सोय होणार आहे, आडत्यांची सोय होणार आहे. त्या दृष्टीने हे मार्केट अतिशय महत्त्वाचं आहे. आज राजगुरुनगर खेड हे आपल्या तालुक्याची राजधानी आहे. पूर्वीची लोकसंख्या 20-22 हजाराची होती, आज लाखाच्या पुढे लोकसंख्या गेली. आजूबाजूच्या वाड्या वस्त्या मोठ्या प्रमाणात वाढल्या. चाकणसारखं मार्केट आहे, चाकणमध्ये आज 5 लाखाच्या आसपास लोकसंख्या गेली. आजूबाजूची गावं तुम्ही पाहिली, वाड्या वस्त्या पाहिली तर प्रचंड मोठी लोकसंख्या त्या ठिकाणी वाढली. मार्केटची जागा तेवढीच वाढली, आडते तेवढेच आहेत, व्यापारी तेवढेच आहेत. नवीन लोक आमच्याकडे लायसन मागायला लागले, आम्हाला त्या चाकणच्या बाजारात लायसन देता येत नाही. मग आम्ही ठरवलं की इकडे जर परत आपण तो प्रयोग सुरू केला तर इथं मोठ्या प्रमाणात लोकांनी आता लायसन घेतले. दुपारचा बाजार यशस्वी झाला तर संध्याकाळचा बाजार यशस्वी होईल अशी खात्री मला वाटते. कारण आता बाजार आपण पाहिला, लिलाव केला, एक पूर्वी 900 रुपये मी 90 रुपयाला गेली, 9 रुपयाला गेली. तर एवढा भाव जर आला तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना इथं न्याय मिळायला सुरुवात झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार. माझी सभापतीला विनंती आहे, सचिवांना विनंती आहे, मागचे जे प्रकार टाळायचे असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये बारकाई लक्ष घ्या. संचालक मंडळाने इथं वरच्यावर आलं पाहिजे. आणि कुणी या ठिकाणी लोकांना त्रास देत असेल, दादागिरी करत असेल तर आता आपल्याला काहीतरी भूमिका ही लोकांच्याकरता घ्यावी लागेल. खरं म्हणजे मध्ये बरेच दिवस हे बंद झाल्यामुळं काही लोकांची आता सवय मोडली, त्यांनी वेगळे व्यवसाय काढले. नाही तर पूर्वी मार्केटमध्ये काही ठराविक लोक कारण असताना या ठिकाणी लोकांना दमदाटी करायच्या, अडचणी निर्माण करायचे. आता मला वाटतं ते सगळं बंद झालं. आणि अशा प्रकारचा कोणी काही प्रकार करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणाने त्याला वटणावर आणण्याचं काम हे कायद्याच्या माध्यमातून आपल्याला करता येईल. तुम्ही काळजी करायचं काही कारण नाही. आज आपण पाहिलं असेल की मी 2004 साली आमदार झालो आणि त्या दिवसापासून मार्केट कमिटीला खऱ्या अर्थानं मदत करायचं काम आपण सुरू केलं. प्रशासकीय बिल्डिंग बांधली, हे आपल्याच कारखान्यामध्ये, त्या सगळ्या परिसराचं कॉन्क्रिटीकरण झालं आपल्याच कारखान्यामध्ये. स्टेट बँक आपण आली या त्या कारखान्यामध्ये. आपल्या कमर्शियल बिल्डिंगमध्ये मोठ्या प्रमाणात उत्पन्न सुरू केलं की मला आपला पगार भागेल एवढ्या मोठ्या प्रकारचं उत्पन्न आपण सुरू केलं आणि सेसवर आपण अवलंबून राहिलं नाही, त्यामुळे आपल्याकडं आवक जास्त राहिली, पैसा आला आणि खर्च कमी झाला. आज आपली मार्केट कमिटी कर्जमुक्त आहे. आज स्वतःच्या पैशामधनं आपण काही गोष्टी करू शकतो, इतकी मार्केट कमिटीची ताकद या निमित्तानं वाढली.
आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी राज्याच्या बाजार समाज संघाचा 17.5 वर्ष त्या ठिकाणी मी चेअरमन राहिलो आणि त्यामुळं पणन मंडळाचा सगळ्यात जास्त काळ मी त्या ठिकाणी संचालक राहिलो. राज्याच्या अनेक पणन मंत्र्यांशी माझा जवळचा संबंध आला. आमदार असल्यामुळे सगळे मंत्री जे आहेत पूर्वीचे आत्ताचे सगळे माझे मित्र होते. आजही एखादं काम सांगितलं तर मला वाटतं पहिलं प्रायोरिटीने केलं जातं. राज्यामध्ये अनेक लोकांचे गाड्यांचे प्रस्ताव ते फक्त आपला एकमेव त्या ठिकाणी मंजूर झाला. आज राज्यातले अनेक मार्केट कमिट्या त्या ठिकाणी येतात, 6-6 महिने, वर्ष वर्ष, दीड दीड वर्ष हा हेलपाटे घालतात, तोपर्यंत त्याची किंमत दुप्पट होत आहे. आपले प्रस्ताव सगळ्यात लवकर त्या ठिकाणी मंजूर केले जातात. मग तिथला जो कोणी प्रशासक अधिकारी तो आपल्या ओळखीचा असतो. सगळ्यात मोठा आधार जो आहे, अडलं की आपण अजितदादांकडे जातो. आणि अजितदादांनी एकदा सांगितलं की ह्या राज्यातल्या अशा कुठल्याही अधिकाऱ्याची हिंमत नाही की दादांना डावलायचं, त्यामुळे आपल्याकडे कामं फटाफट होतात. ही सगळी विकासाची कामं आपण केली. मागच्या कालखंडामध्ये काही कामं मंजूर केली, पण काही ठिकाणी त्या ठिकाणी जाणीवपूर्वक खो घालण्यात आला, करता आलं नाही. आता मात्र तशा प्रकारची अडचण आपल्याकडे नाही आणि आता ह्या विकासाच्या कामाला कोणी आडकाठी घालू शकत नाही आणि म्हणून तालुक्यातल्या ह्या मार्केट कमिटीचा विकास वेगानं वाढला. आपल्या हातात मार्केट कमिटी आल्यानंतर आपण डेहण्याचा बाजार सुरू केला. डेहण्याची जागा अनेक वर्षे घेऊन पडली होती, तिथे काही अडचणी होत्या. तिथले जे दोन माणसं होती त्यांचं म्हणणं होतं की आमच्या मुलांना नोकरी लावा तोपर्यंत आम्ही घेणार नाही. त्यातल्या एकाला आपण बाजार समिती घेतलं आणि एकाला आपण आरोग्य खात्यामध्ये लावलं, तिथला प्रश्न सोडवला, मार्केट कमिटी सुरू झाली, तिथं आज बाजार सुरू होतो आहे. उत्पन्न कमी आहे पण आपली एक प्रॉपर्टी झाली. आपण त्या ठिकाणी हळूहळू आता त्या परिसराचा काय पलट होतो तिथे उत्पन्न होतं. पाईटच्या बाजार समितीला आपण अनेक वर्ष त्या ठिकाणी जागा घेऊन पडली होती, खूप वाद होता. त्याचे जे मालक होत्या त्यांच्याने आपल्यामध्ये बरेच वर्ष संघर्ष चालू होता आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण मध्यस्थी केली, मिटवण्याचं काम केलं. मग काही बाजार समितीची जागा काही त्यांना सोडून दिली आणि तिथे आता आपल्या मालकीची जागा झाली. आता तिथं आपण गाळ्या बांधतोय, व्यापारी गाळ्या बांधतोय, त्याच्याकरता मागणी, तिथला बाजार आपण आणतोय त्यालाही मागणी, हे सगळे आपण त्या ठिकाणी आता करतोय. मार्केट कमिटीचं पिंपळगावचं सुद्धा असंच होतं, तिथं फारसं लक्ष आपण घातलं नाही, तिथला बाजार उत्तम चालला होता. माझी विनंती राहणार की आता इथला केल्यानंतर परत एकदा पिंपळगावला काही लोकांना लायसन द्या आणि तिथला बाजार सुरू करण्याचं काम या निमित्तानं आपण करा. शेवटी लक्ष घातलं, त्याच्यामध्ये जीव ओतून काम केलं तर आपल्याला अडचण येणार नाही. पाईपचा पंप आपल्या कालखंडामध्ये आणला, आता पिंपळगावला आपल्याला पंप मंजूर आहे, त्या ठिकाणी आपल्याला पंप आणता येईल, तिथं काही सुधारणा आपल्याला करायच्या त्या आपण त्या ठिकाणी करू. त्या ठिकाणी आपल्याला पाण्याची बनव होते, आता आपण त्या ठिकाणी थोडीशी जीवन प्राधिकरणाला जागा दिली, तिथं पाणी आपल्याकडे आले की तिथलाही बाजार आपल्याला मोठा आता करता येईल.
आणि आता आपल्याला माहिती आहे की चाकणच्या बाजाराला मर्यादा आहेत आणि चाकणमध्ये मध्यवस्थित आपली बाजार समिती असल्यामुळे ट्रॅफिक फार मोठ्या प्रमाणात आहे. गाड्या आणायच्या कुठनं, बाहेर कुठनं काढायच्या, येणाऱ्या व्यापाऱ्यांकडे गाड्या आहेत, येणाऱ्या ग्राहकांकडे गाड्या आहेत, तिथे हमाल असेल, आडती असेल, प्रत्येकाकडे गाडी आहे. पार्किंगची व्यवस्था नाही आणि पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळं गाडी कुठं लावायची हा फार मोठा प्रश्न आहे. त्यात अनेकांची आता मागणी आहे का आम्हाला लायसन द्या, आम्ही लायसन देऊ शकत नाही, कारण त्याला बसवायचं कुठं हा प्रश्न आमच्याकडे आहे. तिथला आम्ही बैल बाजार काढला, दुसरीकडे नेला, त्याच्याकरता व्यवस्था केली. तर शेळ्या मेंढ्याच्या बाजाराकरता आपण जो 3-3.5 कोटी रुपये आणले त्याचा आपण त्या ठिकाणी केला. पिंपळगाव कोल्ड स्टोरेज केलं, तिथं आपण 3-3.5 कोटी राज्य शासनाचे आणले आणि आपण एक एक वेगवेगळ्या सुविधा निर्माण केल्या. आता जागा कमी पडते म्हटलं तर मार्केट कमिटीनं कुठं ना कुठं हातपाय हलवले पाहिजे. आम्ही अनेक ठिकाणी प्रयत्न करतोय. मग चाकणच्या परिसरामध्ये जागा मिळते का, रोकलच्या परिसरामध्ये जागा मिळते का, आणि येलवाडीला आपलं एक गायरान आहे तिथे मिळते का? आता येलवाडीला प्राधान्य आम्ही एवढं करता येतो की येलवाडीच्या परिसरामध्ये नॅशनल हायवे आणि रिंग रोड आपल्या शेजारना, त्या जागेच्या शेजारना जातात. आज तिथं झोपडपट्टीचं प्रमाण वाढले, काही लोकांनी तिथं जागेची मागणी केली आणि जागा खाली असली की तिथं अतिक्रमण वाढतं. ती आपल्या येलवाडीच्या मालकीची आहे, खेड तालुक्याच्या मालकीची जागा आहे. आम्ही तिथं प्रस्ताव दिला की आम्हाला मार्केट करता द्या. आज आपल्याकडे सगळे व्यापारी आहेत. आपल्या व्यापाऱ्यांची इच्छा आहे की 1000-2000 पिशव्या आम्हाला तिथे ठेवता आली पाहिजे, पण त्यांना दिलेल्या गाळ्यामध्ये 100-200 पिशवीसुद्धा ते बसू शकत नाही. 1000-2000 पिशवी ठेवणार कुठं? लोकांचा नाशवंत माल आहे, त्याला व्यवस्थित जर ठेवलं तर त्या शेतकऱ्याला आम्हाला 4 रुपये देता येतात जास्त.